ती खांडेकर म्हणून एक बाई आहे, लेडीज, ती म्हणजे अक्षयच्या बायकोला निवडून आणण्यासाठी ती बाई घरोघरी मध्ये जाऊन घरात जाऊन पैसे वाटत होती. म्हणजे 5-6 पोरं होते, त्यांनी मिटून घेतले, फोन वगैरे लावत होते त्यांनी, हे तू ये, हे ते ये, तू ये, असं फोन लावले. मग बोलून घे म्हणलं, कशासाठी रे पैसे घरोघरी कशाला घुसून वाटताय म्हणून. 20-25 लोक येऊन स्वतः अक्षय वाक्षेही होता, जो उमेदवार आहे ना आरती वाक्षे, त्याचा नवरा अक्षय वाक्षेही होता त्याच्यामध्ये. आता तिथं 20-25 लोक येऊन आमच्या अंगावर, माझ्या वहिनीच्या, माझ्या बहिणी म्हणजे मुलीच्या आणि माझ्या भावाला मारले तिथं.
सोलापूर महापालिका निवडणुकीच्या 2026च्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. प्रभाग क्रमांक 23 मध्ये भाजपाच्या अधिकृत उमेदवार आरती वाकसे आणि अपक्ष माजी नगरसेविका व निलंबित भाजप सदस्य मेनका राठोड यांच्यात मतदारांना पैसे वाटपाच्या आरोपावरून तीव्र हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना आज 14 जानेवारी 2026च्या सायंकाळी घडली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. अचानक झालेल्या या झटापटीमुळे आसपासच्या सर्व दुकाने बंद करण्यात आली. विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा भुसे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना शांत करण्यात त्यांना यश आले. पोलिसांनी दोन्ही पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा करून परिस्थिती हाताळली असून पुढील तपास सुरू आहे. मेनका राठोड यांचे म्हणणे, माध्यमांशी बोलताना, मतदारांना पैसे वाटप करून मत विकत घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही हे सहन करणार नाही. ही घटना निवडणूक आचारसंहितेचे स्पष्ट उल्लंघन आहे. आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत. भाजपाने मला अन्यायाने निलंबित केले तरी मी अपक्ष म्हणून लढत आहे आणि जनतेच्या समर्थनाने विजय मिळवेन. प्रभाग 23 मध्ये तिरंगी लढत आहे.
प्रभाग 23ची पार्श्वभूमी. प्रभाग 23 मध्ये तिरंगी लढत आहे.
भाजपाकडून आरती वाकसे, ओबीसी महिला आरक्षण जागा आरती वाकसे, ओबीसी महिला आरक्षण जागा देवकर, सत्यजित वाघमोडे यांसारखे उमेदवार, देवकर, अपक्ष म्हणून मेनका यांसारखे उमेदवार.
भाजपाकडून सत्यजित वाघमोडे, ज्ञानेश्वरी राजशेखर पाटील, ज्ञानेश्वरी राजशेखर पाटील राठोड यांचा समावेश.
नमस्कार, मी मेनका शिवराज राठोड, माजी नगरसेविका. मी आता अपक्ष म्हणून मी लढत आहे. तर मी माझ्या घराच्या जवळ भाजीचं दुकान आहे, तिथे मी भाजी घ्यायला गेले होते. तर वहिनी स्वयंपाक करत होती, मी भाजी घ्यायला गेले आणि तिथं मी भाजी घेता घेता त्या लेडीजशी बोलत होते. तर एक 4 मुलं येऊन साईडला व्हिडिओ काढत होते, ते आम्ही पाहिलं नव्हतं त्यांना, म्हणजे तेवढी एवढं वॉचवर होते ते आम्ही पाहिलं नव्हतं. मग ती खांडेकर म्हणून एक बाई आहे, लेडीज, ती म्हणजे अक्षयच्या बायकोला निवडून आणण्यासाठी ती बाई घरोघरी मध्ये जाऊन घरात जाऊन पैसे वाटत होती. मग आम्ही सहज बोलता बोलता ती काय केली, उठून म्हणजे बघून असं बाजूला गेली ती. मग मी म्हणलं तुम्ही बाहेर या, तुम्ही असं काय हे करायला बाहेर आहे म्हणले. तिने आले, मी विचारलं तुम्ही असं करू नका म्हणलं, तुम्ही पैसे का वाटायले तुम्ही असं कशासाठी? अहो तुमचं घरचे आहे ना मतदान, तुमचं घरचं पाहुणे असेल तर तुम्ही द्या ना, लोकांना कशाला हे करत हिंडताय, सुशिक्षित लोकांमध्ये तुम्ही कशाला हे करताय, एवढं मी बोलायले त्यांना. आणि त्यांनी व्हिडिओ करायले तिकडं. मग तेवढ्यात माझी मुलगी बघितली त्यांना, हे कोण आहे 3-4 व्हिडिओ करायले म्हणून ते गेले, कशासाठी व्हिडिओ करताय तुम्ही? तर त्यांनी माझ्या मुलीला सी उद्धट बोलून माझ्या अंगावर आले, तिथं मुलीच्या पण अंगावर आले. मग त्यांनी अजून तरीही मी म्हणाले तुम्ही पैसे वाटताय आणि आमचं व्हिडिओ करताय, ठीक आहे करा म्हणले मी त्यांना. आणि तेवढ्यात माझ्या मुलीच्या बी माझ्या बी अंगावर आले. मग मुलगी घरात फोन केल्यावर माझे भाऊ आणि वहिनी यांनी पळत आले. बाकीचे नंतर येईपर्यंत तिथं विषय थोडक्यात ते मिटून, म्हणजे ते चारच पोरं म्हणजे 5-6 पोरं होते, त्यांनी मिटून घेतले. फोन वगैरे लावत होते त्यांनी, हे तू ये, हे ते ये, तू ये असं फोन लावले. मग बोलून घे म्हणलं, कशासाठी रे पैसे घरोघरी कशाला घुसून वाटताय म्हणलं, काय आहे ते समोरासमोर करा. एवढं बोलल्यावर त्यांनी 20-25 लोक येऊन स्वतः अक्षय वाक्षेही होता, जो उमेदवार आहे ना आरती वाक्षे, त्याचा नवरा अक्षय वाक्षेही होता त्याच्यामध्ये. आता तिथं 20-25 लोक येऊन आमच्या अंगावर, माझ्या वहिनीच्या, माझ्या बहिणी म्हणजे मुलीच्या आणि माझ्या भावाला मारले तिथं येईपर्यंत. बाकीची मुलं तिथं कोणी नाही, तिथं आहे सगळे बाकीचे लोक पण आहे साक्षीला तिथं. कशासाठी? अहो हे मतदान आहे, ज्या नागरिकांनी ज्यांना चॉईस करेल, ज्यांनी जे त्यांना उमेदवार पाहिजे त्यांनी निवडून देईल ना. तुम्ही कशाला घरोघरी असं घरात जाऊन पैसे वाटा, कुठं मतदान विकत घ्या, असं नका करू ना. हा कामं केलोय, आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स आहे, पण तुम्ही तिथं जाऊन गट्टेचे गट्टे पैसे देताय. ते आम्ही बघितल्यावर ती बाई मला बघून घुसत होती, मग त्याला बोलवले. मी म्हणले तुम्ही असं करू नका, मी बोलले त्यांना तुम्ही राहता शेवटी इथंच, म्हणलं ताई असं नका करू, म्हणलं पैसे नका वाटू. हा मी त्यांना मी जा विचारलं असं नका करू असं म्हटल्यावर त्यांनी ठीक आहे ठीक आहे असं म्हणून मुंड्या हलवली. तेवढ्यात ते पोरं आमच्या अंगावर 20-25 पोरं येऊन माझ्या भावाला मारले, मला पण झटापटी माझ्या मुलीला केले आणि माझ्या वहिनीला पण झटापटी केले तिथं येऊन.
मला मारले असते भरपूर, मला जीव मारण्याचा पण प्रयत्न करत होते त्यांनी, पण तिथली लोक येऊन मला सोडासोडी करून बाजूला केलं. मी पळत मी घरी आलो तिथून.
काय झालं होतं नेमकं तुम्ही जिथे गेला?
माझी बहीण फोन केली घरी, मी घरी बसलेलो होतो. माझं भाऊजी अपंग आहे, त्यांच्या जोडी मी बसलेलो होतो घरी. फोन आला आम्हाला इथं हे व्हिडिओ काढालेत काय तर उद्धट बोलालेत, तर तुम्ही या म्हणताना मी आमच्या भाऊजीला इथं सोडलो आणि मी गाडीवर गेलो तिथं, मी माझी वहिनी गेलो. आणि तिथं गेल्यावर ते पोरं तिथनं पूर्ण पळत आले. पळत येऊन ह्यानी पण होतं ह्यानी होतं म्हणून सांगून डायरेक्ट मला मारायला चालू केले त्यांनी. तिथली लोक होते, तिथले लोक होते म्हणून मी वाचलो, नाही तर मला मारले असते ते.
कोण कोण मारलं, नाव काय सांगते?
अक्षय अक्षय म्हणून, अक्षय वाक्षे होते आणि तिथले बाहेरची पोर होते.
अक्षय वाक्षेचे पोरं होते.
अक्षय वाक्षेची पोरं.
अनोळखी 20-25 पोरं होते अक्षय वाक्षेचे.
अक्षय वाक्षे होईत 20-25 अनोळखीचे पोरं होते.
अनोळखीची पोरं.
तुम्ही पण
फक्त तुम्ही व्हिडिओ का काढताय हे जाब विचारल्यामुळे एवढं मोठं त्यांचं दहशत निर्माण करत आहेत ते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an